Paris ऑलिम्पिकचा कालचा दिवस भारतासाठी निराशाजनक होता. भारताची धाकड कुस्तीपटू विनेश फोगाट ही गोल्ड मेडल आणणार याची सर्वांनाच खात्री होती, परंतु तिला अपात्र ठरवण्यात आलं आणि तिच्यासह संपूर्ण भारताचं सुवर्ण पदकाचं स्वप्न भंगलं. पण आज या स्पर्धेच्या 13व्या दिवशी भारताला 2 पदकांची आशा आहे. भारताचा गोल्डन बॉय Neeraj Chopra ची आज फायनल आहे. तो सुवर्ण पदक पटकावेल अशी सर्वांना आशा आहे. याशिवाय भारतीय हॉकी संघ कांस्य पदकाच्या लढतीत स्पेन विरुद्ध खेळणार आहे. भारत आणि स्पेन यांच्यातील सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 5:30 वाजता सुरू होणार आहे. आज भारताच्या झोळीत किमान 2 पदकं पडतील अशी आशा आहे. आज भारताचं ऑलिम्पिकमधील वेळापत्रक कसं असणार आहे ते जाणून घेऊया. आज अदिती अशोक आणि दीक्षा डागर या गोल्फमध्ये दुपारी 12:30 वाजता खेळणार आहेत. तर ॲथलेटिक्समध्ये महिलांची 100 मीटर हर्डल्स रेपरेस फेरी आहे. यामध्ये ज्योती याराजी आज दुपारी 2 वाजून 5 मिनिटांनी खेळणार आहे. तर पुरुष भालाफेकमध्ये आज अंतिम सामना आहे. Neeraj Chopra सुवर्ण पदकासाठी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी खेळणार आहे. तर कुस्तीमध्ये पुरुष फ्रीस्टाईलमध्ये 57 किलो वजनी गटाची आज उपांत्यपूर्व फेरी आहे. यामध्ये भारताचा अमन सेहरावत दुपारी 2:30 वाजता खेळेल. तसंच महिला फ्रीस्टाईल 57 किलो वजनी गटाची देखील आज उपांत्यपूर्व फेरी आहे. यामध्ये भारताची अंशू मलिक दुपारी 2:30 वाजता खेळणार आहे. तसंच हॉकीच्या पुरुष संघाचा आज कांस्य पदकासाठी सामना आहे. भारत विरुद्ध स्पेन असा हा सामना आज संध्याकाळी 5:30 वाजता रंगणार आहे. भारतीय चाहत्यांच्या नजरा आज Neeraj Chopra वर असणार आहेत. Neeraj Chopra भालाफेकमध्ये सुवर्णपदक जिंकू शकतो. याशिवाय भारतीय हॉकी संघ कांस्य पदकाच्या लढतीत स्पेन विरुद्ध खेळणार आहे. त्यामुळेही तिथूनही भारताला कांस्य पदकाची आशा आहे.